हायकोर्टात काल म्हणजे एक सप्टेंबर रोजी मराठा आंदोलनाबाबत सुनावणी पार पडली. आता ही जी सुनावणी आहे ती नऊ सप्टेंबरला होणार होती, मात्र मुंबईमध्ये जी आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती परिस्थिती निर्माण झाली त्यामुळे ऐन तातडीची सुनावणी जी आहे ती काल कोर्टाने घेतली. आता या सुनावणी दरम्यान काय काय युक्तिवाद करण्यात आला, पोलीस काय म्हणाले होते, सरकार काय म्हणालं, कोर्ट काय म्हणालं, याबाबत कालच आम्ही एक व्हिडिओ केलाय. लाखापेक्षा जास्त लोकांनी तो व्हिडिओ पाहून एक चांगला प्रतिसाद दिलाय. आता त्याच व्हिडिओ नंतरचे जे जे घडामोडी घडल्या आहेत त्या सगळ्या अपडेट्स मी आता तुमच्या समोर घेऊन आलोय. या व्हिडिओमध्ये पोलिसांची जरांगे यांच्या आंदोलनाला जी नोटीस पाठवण्यात आली आहे त्यात काय नियम तुटलेत, पोलिसांनी काय म्हटलंय, कोर्टाने आता त्यांना काय सांगितलेलं आहे आणि ह्या ज्या काही माहिती आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. मात्र स्वतः जरांगे यांनी या नोटिसीनंतर काय म्हटलंय, त्यांची आता भूमिका काय आहे, त्यांनी सरकारला काय वॉर्निंग दिली आहे हे देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर काल दोन्ही बाजूंनी म्हणजे सरकारच्या आणि आंदोलक मनोज जरांगे पाटलांच्या बाजूने जोरदार युक्तिवाद जो आहे तो कोर्टात करण्यात आला, हायकोर्टात करण्यात आला. आंदोलकांनी सर्व नियम पायदळी तुडवल्याचं स्पष्टीकरण राज्य सरकारच्या वतीने महाधिवक्त्यांनी कोर्टात दिलं. तर त्याचवेळी सरकारनं योग्य अंमलबजावणी न केल्याने आंदोलकांचे प्रचंड हाल झालेत असा युक्तिवाद जरांगेंच्या वकिलांनी केला. मनोज जरांगे पाटील आणि वीरेंद्र पवार जे त्यांचे सहकारी आहेत त्यांना आता यापुढे आंदोलन ठेवण्याची परवानगी नाही आहे असं सरकारने कोर्टाने सरकारला सांगितलंय. त्यामुळे तशी अंमलबजावणी जी आहे ती करायला आता सांगण्यात येणार आहे. त्यामुळे ज्या काही कायद्यात तरतुदी आहेत त्यानुसार राज्य सरकारने आता पावलं उचला असे निर्देश हायकोर्टाने काल दिलेले आहेत. त्यात काल कोर्टाने सरकारला हे देखील विचारलं, जर आंदोलनाचे नियम तुटले तर मग तुम्ही त्यांना नोटीस पाठवली होती का, म्हणजे अगोदरच पाठवली होती का? तर यावर सरकारच्या वतीने सांगण्यात आलं की आम्ही नियम बनवून दिलेले आणि त्याचे पालन होईल असं आम्हाला आश्वासित करण्यात आलं होतं, म्हणून ही परवानगी दिली आणि म्हणून नोटीस देखील दिली नाही. पण जर कोर्ट आम्हाला निर्देश देतायत तर त्याचं पालन होणार असं राज्य सरकारच्या वतीने एक आश्वासन आता देण्यात आलंय. आता याच पार्श्वभूमीवर कोर्टाने पाटलांच्या वकिलांना आणि आंदोलनाला नोटीस पाठवा असं सांगितलंय आणि जे जे नियम मोडलेत त्याची लिस्टच आता पोलिसांनी तयार केली, राज्य सरकारने तयार केले आणि ती नोटीस आज मनोज जरांगे पाटलांच्या जे आंदोलनस्थळी जाऊन जी आहे ती त्यांना देण्यात आलेली आहे. आता या नोटिशीत काय काय म्हटलं हे म्हटलंय हे मी तुम्हाला सांगतो. पहिलं तर पोलिसांनी लिहिलंय, आंदोलनात सहभागी झालेली कोणतीही व्यक्ती आत्मदहनाचा किंवा स्वतःला कोणती हानी करण्याचा प्रयत्न करणार नाही किंवा उपोषण करणार नाही असं आपण मान्य केलेलं.
म्हणजे जरांगेंनी मान्य केलेलं, पण स्वतः दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आमरण उपोषण सुरू केलंय पाटलांनी. तसेच आपले आंदोलनातील एक आंदोलक जे आहेत, म्हणजे त्यांच्यासोबत एक आंदोलक आलेले तानाजी बालाजीराव पाटील, ज्यांचं वय सदतीस वर्ष आहे, त्यांनी नां-, ते नांदेडला राहतात. त्यांनी आंदोलनाचे स्थळ आझाद मैदान येथे आपल्या अंगावर रॉकेल ओतण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे या नियमाचा देखील भंग झालाय की कोणतेही उपोषण होणार नाही आणि कोणीही स्वतःला हानी करून घेणार नाही असं आश्वासित करण्यात आलेलं. मात्र हा नियम आता भंग करण्यात आलाय असं त्या नोटिसीमध्ये लिहिलंय. पुढे त्याच नोटिसीमध्ये म्हटलेलं आहे की आंदोलनात फक्त एकाच दिवसासाठी परवानगी देण्यात येईल व शनिवार, रविवार व इतर शासकीय किंवा सार्वजनिक सुट्ट्या ज्या आहेत त्या दिवशी कोणतीही परवानगी आंदोलनाला देण्यात येणार नाही असं त्यात नमूद आहे. त्या अनुषंगाने आपण आपणास परवानगी दिलेली आणि एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता आपलं आंदोलन जे आहे ते स्थगित करणं अपेक्षित होतं. एकोणतीस ऑगस्टला संपणं आंदोलन हे अपेक्षित होतं होतं परंतु तसं न झाल्याने या नियमाचा देखील भंग झालाय असं त्या नोटिसीमध्ये दुसरा मुद्दा जो आहे तो मांडलेला आहे. सोबतच परवानगी देताना आपल्या आंदोलनात लहान मुले, गरोदर स्त्रिया व वृद्ध व्यक्तींना सहभागी केलं जाणार नाही याची दक्षता घेण्याबाबत सूचित करण्यात आलं होतं. परंतु आंदोलनात अनेक ज्येष्ठ नागरिक सहभागी करण्यात आले. त्यातील आंदोलनाचे स्थळ आझाद मैदान येथे एक ज्येष्ठ नागरिक ज्यांचं नाव आहे शिवाजी तुकाराम कुमरे, वय सत्याहत्तर आहे, त्यांनी आरक्षण देत नसल्यास मी गळफास घेऊन जीव देतो असं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे या नियमाचा देखील भंग झालाय की वृद्ध देखील या आंदोलनात सामील होणार नाही. आता चौथा मुद्दा जो आहे त्यामध्ये आपल्या आंदोलनातील ठराविक वाहनांना परवानगी देण्यात आलेली. वाहतूक पोलिसांशी विचार विनिमय, विनिमय करून आंदोलकांच्या वाहनांनी मुंबईत प्रवेश केल्यानंतर ते ईस्टर्न फ्रीवे या मार्गाने वाडीबंदर जंक्शन पर्यंत येतील. पुढे मुख्य आंदोलकांसोबत फक्त पाच वाहने आझाद मैदान येथे जातील असं ठरलेलं व इतर सर्व वाहने ही वाडीबंदर येथून पोलिसांनी निर्देशित केलेल्या परिसरात नियोजित ठिकाणी पार्किंग करता येईल. मात्र असं ठरलं असताना देखील आपण दक्षिण मुंबईतील आझाद मैदान व उपरोक्त नमूद परिसरामध्ये सुमारे पाच हजार वाहने आणून सर्व मुख्य रस्त्यावरती चौका चौकात सदर वाहने पार्क करून वाहतूक कोंडी व अडथळे निर्माण केलेत. आणि त्यामुळे देखील या पार्किंगचा जो विषय आहे किंवा आझाद मैदानामध्ये इतकीच म्हणजे पाचच वाहनं जाऊ शकत होती तरी देखील एवढी वाहनं आलेत, त्यामुळे या पार्किंगचा आणि रस्ता कोंडीचा जो विषय आहे ज्याच्या त्याच्यावरती आधारितला जो नियम होता तो देखील भंग झालाय असं आता कोर्टाने म्हटलेलं आहे. पुढे पाचव्या नियमामध्ये पोलिसांनी जी नोटीस पाठवली आहे त्यामध्ये असं नमूद केलंय की आंदोलकांची कमाल संख्या ही पाच हजार पर्यंतच ठेवणे आपणावरती बंधनकारक होते. म्हणजे आझाद मैदानातील जो परिसर आहे तो सात हजार सात हजार चौरस मीटर इतका क्षेत्राचा आहे आणि त्यासाठी तो आंदोलनासाठी पूर्ण संपूर्ण क्षेत्र जो आहे तो राखीव करण्यात आले आणि त्याची क्षमता ही पाच हजार पर्यंत आंदोलकांना सामावून घेण्या एवढीच आहे. तेथे त्यापेक्षा जास्त संख्येने आंदोलक आलेत, त्यांना थांबण्यासाठी मैदानात पर्याप्त जागा उपलब्ध होणार नाहीये असे आपणास कळवून देखील, म्हणजे मनोज जरांगे पाटील यांना कळवून देखील आपण आझाद मैदान येथे सुरू केलेल्या आपल्या आंदोलनात चाळीस हजार आंदोलकांचा समावेश केला असं जरांगे पाटलांना या नोटिसीत सांगण्यात आलंय. आणि सदरची बाब पाहता आपण पाच हजार पेक्षा जास्त आंदोलक आणून या नियमाचा देखील भंग केलेला आहे. याच वेळेला आंदोलनासाठी अर्ज करण्यापूर्वी म्हणजे स्वतः मराठा आंदोलन जे होणार होतं आरक्षणासाठी ते अर्ज येण्यापूर्वीच अजून काही आंदोलक होते, त्यांनी देखील त्यांच्या त्यांच्या विषयाला घेऊन आंदोलनासाठी परवानगी मागितली होती. त्यांचा आंदोलनाचा हक्क अबाधित ठेवण्यासाठी जे एक पाच हजार संख्येमध्ये जो समावेश होता तो सगळ्यांचाच होता. म्हणजे मराठा आंदोलन देखील आणि इतर आंदोलन देखील हे पाच हजार संख्येमध्येच होणार होते. मात्र आता मैदानातील पुरेशी पुरेशी जी जागा आहे ती उपलब्ध करून देणे हे पाटलांना बंधनकारक होतं, मात्र तरी देखील पत्रात सूचित असल्याप्रमाणे तसं झालं नाही आणि इतर जे आंदोलक आहेत त्यांचा जो हक्क आहे आंदोलन करण्याचा तो बाधित झाला. म्हणजे फक्त मग मराठा आंदोलनाचे जे आंदोलक होते तेच एका जागी एकत्र आले, त्यामुळे इतर लोकांना परवानगी देता आलं नाही असं स्पष्टपणे या आता नोटिशीमध्ये नमूद केलं आहे. पुढे असं देखील म्हटलंय की या क्षेत्रामध्ये किंवा आजूबाजूच्या परिसरामध्ये मोर्चा जे मोर्चा जो आहे तो नेला जाणार नाही असं स्पष्टपणे नेलेलं सांगितलेलं. मोर्चे नेऊन रास्ता रोको केले तरी पण अश्लील वर्तन करण्यात आलं, रस्त्यावर क्रिकेट खेळण्यात आले, कबड्डी आणि असे खेळ खेळून सार्वजनिक वाहतुकीस अडथळे आणले गेले. तसेच त्यांनी रस्त्यावरील वाहनांच्या टपावर चढून वाहनांच्या टपावर चढून कपडे काढून विक्षिप्त नाचकाम केलं, रस्त्यावरील सिग्नल पोलवर चढून नारेबाजी केली. तसेच मुंबई शहरातील बेस्ट उपक्रमातील म्हणजे बेस्ट बस जी आहे त्यातली सिटी बसमध्ये घुसखोरी करून मुंबईतील नागरिकांशी उद्धट वर्तन करून भांडणे केले आहेत, त्यामुळे नियमबाह्य कामे करण्यात आलेली आहेत आणि त्यामुळे या नियमाचा देखील एक भंग झालाय असं पोलिसांनी या नोटिसीत म्हटलंय. पुढे अजून त्याच सार्वजनिक रस्त्यावरती सार्वजनिक खाजगी ठिकाणी केलेल्या आवाजावरून होणाऱ्या कचऱ्यावरून, रस्त्यावर शिजवलेल्या जेवणावरून आणि प्रातःविधी जे आहेत ते मुंबईच्या परिसरात केलेत याचा उल्लेख देखील या नोटिसीमध्ये करण्यात आलाय. आता असे एक न अनेक नियम भंग केल्याची नोटीस जी आहे ती जरांगे यांना आज पोलिसा पोलिसांकडून देण्यात आली आहे. आणि मुंबई त्यामुळे हे सगळं आता झालेलं आहे. त्यामुळे मुंबई आज दोन सप्टेंबरच्या दुपारपर्यंत आंदोलकांना रिकामी करायला सांगा असे महत्त्वपूर्ण आदेश जे आहेत ते हायकोर्टाने आज राज्य सरकारला दिले. आता ऐन गणेशोत्सवात मराठा आंदोलनामुळे मुंबईला एक छावणीचं स्वरूप आलंय. त्यामुळे आंदोलकांना दक्षिण मुंबईत सोडू नका असे निर्देश सरळ सरळ कोर्टाने दिलेत. तसंच आझाद मैदान सोडून C S M T, Marine Drive, Hutatma Chowk आणि दक्षिण मुंबईतील इतर भागातून आंदोलकांना बाहेर काढण्याचे निर्देश देखील कोर्टाने आता दिले आहेत. हायकोर्टाच्या या निर्देशानंतर जरांगे पाटील यांनी आक्रमक भूमिका मात्र घेतली आहे. मी मेलो तरी मुंबई सोडणार नाही अशी त्यांची भूमिका आहे. आणि जेव्हा ही नोटीस जी आहे ती त्यांना पोलिसांनी पोलिसांना दिली, पोलिसांनी त्यांना दिली जरांगे पाटील यांना, त्यानंतर देखील मी मुंबई सोडणार नाही, मी मेलो तरी चालेल अशीच भूमिका जरांगेंची आहे. जरांगे म्हणतायत की राज्य सरकारने एखाद्या समाजावर समाजावरती अन्याय होईल असे वागू नये. मुंबईतील आझाद मैदानातून मराठा आंदोलकांना हुसकावून लावलं तर ती सल खोलवर काळजात रुतणारी आहे. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तुम्ही काहीतरी निमित्त काढून मराठ्यांना आझाद मैदानावरून हुसकावून लावू नका. तुम्ही पोलिसांना सांगून आम्हाला अटक करायला लावली तरी ते घातक असेल, आमच्या मराठा आंदोलकांवर लाठीमार केला तर ते अतिघातक असेल, तुम्ही गरीब मराठ्यांचा अपमान केला तर त्यांच्या डोक्यात बदला घेण्याची चीड निर्माण होईल असा इशारा मनोज जरांगे पाटलांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्य सरकारला आता दिलाय ही नोटीस बजावल्यानंतर. म्हटलं जात आहे आता मनोज जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीसांना ओपन चॅलेंज दिलंय. पुढे आता या आंदोलनाबाबत नोटीस तर बजावण्यात आली आहे. आज दुपारी साडेतीन वाजता पुन्हा हायकोर्टामध्ये सुनावणी असणार आहे आणि आता या सुनावणीत काय होतंय ही नोटीस बजावून देखील मनोज जरांगे पाटलांनी तरी त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे. आता सुनावणीनंतर काय होतंय हे पाहण्यासारखं असेल. देवेंद्र फडणवीस तर स्पष्ट म्हणतात जे कोर्टाचे आदेश येतील त्याचं आम्ही पालन करणार आहे. त्यामुळे आता पुढे हे आंदोलन कुठपर्यंत जातं, पेटतंय का हे देखील पाहण्यासारखं असणार आहे. तुम्हाला यावर काय वाटतं, तुमची भूमिका आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाईम महाराष्ट्राला. धन्यवाद.